Brought to you by Palvi Agrico.
पालवी ॲग्रिको, भारताचा पहिला ए आय तंत्रज्ञानावर आधारित बी टू बी आणि B to C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
आपण कायम भ्रष्टाचार आणि कामात हेळसांड करणाऱ्या अधिकाऱ्यांबद्दल ऐकतो, पण सध्या व्हायरल झालेल्या एका व्हिडिओमध्ये ही समज मोडून निघते. दोन हजार पंधराच्या बॅचचे I A S अधिकारी आणि मध्य प्रदेशातील दतिया जिल्ह्यातील जिल्हाधिकारी swapnil wankhede यांचा एक अनाथ मुलीशी प्रेमानं बोलतानाचा व्हिडिओ सध्या व्हायरल झालाय. या क्लिपमध्ये wankhede मुलीचं बोलणं लक्षपूर्वक ऐकत होते.
क्या नाम है आपका? आपके आप बड़े हैं सबसे?
बड़ी हमारी बहन थी, उसको खत्म हो गई।
आप अभी आपसे बड़े कौन है? आप सबसे बड़े हैं और आपसे छोटे कितने भाई है? तीन भाई बहनें हैं तीनों।
मुलीचं उत्तर ऐकल्यानंतर wankhede शक्य तितकी मदत मिळावी असं उपविभागीय दंडाधिकारी यांना सांगतात. ते प्रत्येक मुलाला राज्य योजनेअंतर्गत चार हजार रुपये मिळावेत असे निर्देश देतात.
ये चारों चार बच्चे हैं, चारों अनाथ है, ठीक है। पहले इनको ये चेक करो कि इनको हम लोग अनाथ की क्या क्या सुविधाएं दे सकते हैं। स्पॉन्सरशिप नहीं, ठीक है। पाँच हजार रुपये महीना है ना, चार हजार रुपये महीना और चार हजार रुपये महीना इनको दिलाओ चारों बच्चों को। और रेड क्रॉस से अगर कोई जरूरत है स्कूल में एडमिशन कराने की, मुझे बताओ, रेड क्रॉस से कोई मदद चाहिए तो भी दिलाएंगे, ठीक है। कब तक बताओगे? मैं टी एल में ले रहा हूँ, कब तक करके बताओगे आप? मंडे को मैं डी पी ओ से पूछूंगा। ये एस डी एम साहब, एस डी एम कहाँ बैठे हैं? एस डी एम नंबर है क्या किसी पापा का, किसी का? ये टी एल में लिया है। ये बच्चे चारों अनाथ है बोल रहे हैं, जहाँ के भी होंगे। सी डी पी ओ को बोला है मैंने कि इनको वो, वो कौन सी स्कीम है, वो स्पॉन्सरशिप स्कीम, इसमें चार चार हजार रुपए हर महीने मिलता है बच्चों को। टी एल मैंने डी पी ओ के टी एल में लगाया है, मंडे तक हो जाए कार्रवाई। और इनको और भी जरूरत चाहिए, जिनको जो इनको पढ़ा रहे हैं उनका नंबर, उनसे बात करके तो देखो क्या हो सकता है। हाँ, चाचा का है, चाचा से बात करके क्या हो सकता है देखो।
आणि रेड क्रॉस शाळेत प्रवेशासाठी मदत करू शकेल का असं देखील विचारतात. पण सध्या चर्चेत आलेले swapnil wankhede हे आहेत तरी कोण आणि त्यांचा आतापर्यंतचा प्रवास होता कसा? swapnil wankhede अनेकदा सोशल मीडियावर त्यांचे व्यावसायिक अनुभव शेअर करत असतात. Facebookवर त्यांचे वीस हजारहून अधिक फॉलोअर्स आहेत.
आणि यूट्यूबवर बाराशेहून अधिक सबस्क्रायबर्स आहेत. त्यांची कामाची पद्धत वेगळी आहे असं म्हटलं जातं. ते लोकांच्या समस्या सोडवण्यासाठी जनता दरबार भरवतात. I A S Swapnil Wankhede हे Maharashtra तील अमरावती जिल्ह्यातील आहेत. अभियांत्रिकीची पदवी घेतल्यानंतर swapnil wankhede यांनी सुमारे तीन वर्ष सॉफ्टवेअर इंजिनियर म्हणून काम केलं. त्यानंतर त्यांनी नागरी सेवेत सामील होण्याचा निर्णय घेतला. खरं तर सॉफ्टवेअर इंजिनियरच्या नोकरीवर ते समाधानी नव्हते. त्यांना समाजासाठी काहीतरी करायचं होतं. swapnil wankhede यांना सुरुवातीला अपयशाला सामोरं जावं लागलं. त्यानंतर दोन हजार तेरामध्ये त्यांना यश मिळालं. त्यांची सहाय्यक कमांडंट पदासाठी निवड झाली. swapnil wankhede यांनी तिसऱ्या प्रयत्नात यू पी एस सी उत्तीर्ण केलं आणि भारतीय महसूल सेवेत सहाय्यक आयुक्त म्हणून त्यांची निवड झाली. पण आय ए एसचं स्वप्न त्यांना पूर्ण करायचं होतं. swapnil wankhede यांना अखेर चौथ्या प्रयत्नात I A S होण्यात यश मिळालं. दोन हजार पंधरामध्ये त्यांनी यू पी एस सीमध्ये एकशे बत्तीसावा क्रमांक मिळवला. swapnil wankhede हे I A S असून सध्या ते मध्य प्रदेशातील दतिया जिल्ह्यातील जिल्हाधिकारी आणि जिल्हा दंडाधिकारी म्हणून कार्यरत आहेत.